आगामी होणाऱ्या नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकविण्यासाठी वंचित बहुजन आघाडी तालुका नांदगाव खंडेश्वर शाखा यांच्या वतीने महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा, जिल्हाध्यक्ष अशोक मोहोळ, जिल्हा महासचिव प्राध्यापक रवींद्र मेंढे, लालचंद इंगोले, शहराध्यक्ष नासिरभाई, कपिल नाईक आदींनी या बैठकीत मार्गदर्शन केले. येत्या काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पक्ष ताकदीने उमेदवार उतरणार असून गावागावात पक्षाचे संघटन मजबूत करणे, बूथ कमिटी तयार करणे, सर्व जाती धर्माच्या लोकांचा पक्षामध्ये प्रवेश करून पक्ष बळकट करणे आदी मुद्द्यांवर या बैठकीत चिंतन करण्यात आले. बैठकीच्या मंचावर ज्येष्ठ कार्यकर्ते आनंद खडसे, सुखदेव इंगोले, महिला तालुकाध्यक्षा अलका लोणारे, महासचिव मधुमती कडचे, उपसरपंच सचिन आठवले, संदीप घोगरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी गौरव मौन, राजू पिटले, धनंजय तोडसाम, सलीम शेख, तन्वीर शेख, मोहम्मद साजिद खान, माया देशमुख आदींनी पक्षप्रवेश केला. या मेळाव्यात प्रदीप थोरात, कुंदन मेश्राम, भूषण खडसे, राहुल खंडारे, उपसरपंच सुमित मोहोळ, धीरज इंगोले, ताराचंद इंगोले, अनिल कुमार, गौरव साबळे, अभिजित सानप, मधुमती खडसे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.